नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, गटात न बसणारा वर्ण कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ई. खालीलपैकी खालील वर्णापैकी मृदुवर्ण कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ब. श, श, स या वर्णांना डॅश म्हणतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, उष्मे. अम व आहा या दोन वर्णांना डॅश असे म्हणतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फक्त क बरोबर, म्हणजे स्वरादी. सोळा खडी कशी तयार होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, व्यंजनात चौदा स्वर व दोन स्वरादी मिळवून. ए, आय, ओ, औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, संयुक्त स्वर. खालीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, क्ष, ज्ञ. व्यंजनास डॅश असेही म्हणतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, परवर्ण. स्वराचे प्रकार किती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, पहिले तीन होते, आता चार. खालीलपैकी घोष व्यंजन कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, घ. पुढील वर्णाचा प्रकार अचूक ओळखा. ह.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार महाप्राण. पुढील वर्णाचा प्रकार अचूक ओळखा. ए I. Answer आहे ऑप्शन क्रमांक ए संयुक्त स्वर. संयुक्त स्वराच्या बाबतीत चुकीचा पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार. खालील विधानातील योग्य उत्तर शोधा. आपले भाषा विश भाषा शिक्षण विविध कौशल्यावर सुरू असते. ऐकणे, बोलणे, वाचणे, फिरणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार अ ब क. ऐकणे, बोलणे, वाचणे. अलीकडे मराठी भाषेतील खालीलपैकी कोणत्या वर्णाचा वापर नाहीसा झाला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन लू. खालीलपैकी कोणता वर्ण अर्धस्वर नव्हे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार. खालीलपैकी कोणता वर्ण कंपित वर्ण आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन र. योग्य शब्द लिहा. ई ए रू हे डॅश स्वर आहेत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार विजातीय. खालीलपैकी कोणत्या अक्षराला स्वतंत्र उभा दंड आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन ग. खालीलपैकी इंग्रजी स्वराची जोडी कोणती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार. खालीलपैकी संयुक्त स्वराचा गट निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार ए ओ औ. खालीलपैकी फक्त स्वर ऱ्हस्व स्वरांचा गट कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अ इ उ. खालीलपैकी कठोर वर्णाचा गट कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन क ट प. खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, व्यंजने. खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, श. ऱ्हस्व स्वराचा उच्चार कसा असतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कमी लांबीचा. संयुक्त स्वर हे डॅश असतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दीर्घ उच्चाराचे. वर्णमालेत एकूण डॅश वर्ण कठोर आहेत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, तेरा. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण. पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, च. ज्ञ हे व्यंजन खालीलपैकी कोणत्या व्यंजनापासून संयुक्तरित्या तयार झाले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, the plus न प्लस ये. खालीलपैकी कोणता अनुनासिक वर्ण प वर्गातील आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, म. पुढीलपैकी ऊष्मवर्ण कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, श श स. पुढीलपैकी स्वर कोणत्या प्रकारचा आहे? ए हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, संयुक्त स्वर. क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सबनीस. अम आहा यांना व्याकरणात काय म्हटले जाते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, स्वरादी. खालीलपैकी महाप्राण व्यंजने ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ख, फ, ध. पुढे दिलेल्या वर्णातील महाप्राण वर्ण ओळखा. क, र, थ, म यामधील महाप्राण वर्ण. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, थ. दिलेल्या पर दिलेल्या पर्यायातून स्पर्श व्यंजन ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए ध. क्ष, ज्ञ यांना कोणती व्यंजने म्हणून ओळखले जाते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक संयुक्त व्यंजने. पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार ड ए आय ओ औ. ख, झ या वर्णांना काय म्हणतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन महाप्राण. ज्या वर्णाचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वराचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना डॅश म्हणतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन क फक्त बरोबर, अन्य सर्व चूक. मराठी वर्णमालेत इंग्रजी भाषेतून कोणते दोन स्वर स्वीकारले आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार ड फक्त बरोबर, अन्य सर्व चूक. खालीलपैकी कठोर व्यंजन कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए फक्त अ, ब, ड. पुढील विधाने वाचा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन फक्त ब चूक. खालील व्यंजन गटातील महाप्राण व्यंजनाचा गट ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन ख, घ, छ, झ. खाली काही स्वर दिले आहेत, त्यातील काही संयुक्त स्वर आहेत, ते दाखविण्यासाठी सोय पर्यायी उत्तरातून शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार ड आणि ई. मराठी वर्णमालेत किती अर्धस्वर आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन चार. जोड्या लावा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन ऱ्हस्व स्वर अ ई, संयुक्त स्वर ए ओ, सजातीय स्वर अ आ, अर्धस्वर ए र.
वाचा व बरोबर असलेला पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, केवळ क बरोबर, अ ब चूक. क, च, त, ट, प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्पर्श व्यंजने. वर्णमालेतील पुढीलपैकी कोणते वर्णाक्षर लुप्त होण्याच्या मार्गावर नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, ज्ञ. उच्चारभेदानुसार ये व र ल या वर्णांना काय म्हणतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अर्धस्वर. मराठीमध्ये स्पर्शव्यंजने एकंदर डॅडॅस आहेत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंचवीस. उच्चारस्थानानुसार दंत्यवर्णाचा वर्ग पुढीलपैकी कोणता आहे?